तर मला ह्याची माहिती हवी की तुमच्या कार्यकाळात किती अपील आले, किती तक्रारी?
तक्रारी आल्या. लेटेस्ट आहे आपल्याकडे आपण? एकच मी काल काढले होते पण.
आणि सर, एक अपील झाल्यानंतर पण जे अपील करते आहे त्यांना त्याची कॉपी मिळत नाही सर, एक एक वर्ष.
हो. हा एक खूप मोठा जेन्युइन इश्यू आहे. त्याचं ऑफ the record उत्तर असं आहे, ऑफ the record, इथे कंत्राटी कर्मचारी हा दुसरा दुर्दैवी भाग आहे. आपल्या इथे मराठी टायपिंग फार कमी लोकांना चांगली, त्यामुळे त्याचा इतका वेळ त्या करेक्शनमध्ये जातात. भाषा रचना, भाषा शुद्धी, सगळ्यांचा इतका मोठा प्रॉब्लेम आहे. त्यात मुळात काय आहे, कंत्राटी तत्वावर असणाऱ्याला आज समजा 2000 रुपये जास्त मिळाले, ते लोक पटकन सोडून जातात. म्हणजे इथले अनेक चांगले हे आहे, कोणाला डिस्ट्रिक्ट कोर्ट सेम कॉन्ट्रॅक्टवरच पण 2000 5000 जास्त, 5000 मोठी रक्कम होते ज्याला जो सिंगल ब्रेड अर्नर असेल त्याच्या. त्यांनी घेतलेल्या सुनावण्यांचे असे बॅकलॉग, असं ते म्हणजे जसं पाणी आहे ना, बॅकवॉटर येतं तसंच आहे. तो बॅकलॉग इतका जास्ती झाला की आम्ही कालच त्याच्यावर आढावा घेतला. म्हणजे त्याचा आपण काहीतरी टाईम बाउंड केला पाहिजे. कारण मी जेव्हा आलो होतो तेव्हा मी सांगितलं की साधारण आपण पास केलेला ऑर्डर हा सातव्या दिवशी मॅक्सिमम मिळाला पाहिजे आणि शक्यतो चौथ्या दिवशी अपलोड झाला पाहिजे. पण मी तर माझा पूर्ण ऑर्डर डिक्टेट करून मोकळा होऊन जातो.
हां, पण सर, तुमच्याकडे खूप आहे ना की तुमच्याकडे आक्षेप घेतला जातो ज्या पदावर आहे की आम्हाला परत नाही मिळाला, अपील होऊन सुद्धा आम्हाला त्याची काही आदेशाची कॉपी मिळत
बाकीचे ते काय माहीत पडत नाही ना तुम्हाला.
नाही, नाही, असं फारच म्हणजे मुठभरच लोकांची ती हे आहे तक्रार. नॉर्मली असं होत नाही. म्हणजे मी ऑर्डर डिक्टेट केल्यानंतर माझ्याकडे सही येण्यापुरती, बाकी तसं म्हणजे या खोलीच्या बाहेर घडणाऱ्या ज्या आहेत, पण माझ्या विरुद्ध तर माहिती आयोगाच्याही विरुद्धच्या तक्रारी येतात ना मला, तर त्या पण डिस्पॅशनेटलीच करणं भाग आहे.
प्रोसिजर.
तुम्हाला माहिती नसेल पण माझ्या आधी इथे सरकुंडे साहेब वगैरे होते, त्यांनी माहिती आयोगाच्या कर्मचाऱ्यांवरही 25,000 रुपयाची शास्ती लादलेली आहे.
हो, ते सक्त होते सर. माझं पण प्रश्न सर, त्यांनी जे आदेश दिले त्याचं सुद्धा अनुपालन झालेलं नाही आहे सरकुंडे साहेबांचं.
25,000 रुपयांची शास्ती लावलेली आहे. आम्ही ते करतो आहे. आता त्याच्यात काय झालं, माझ्याकडे नागपूर, अमरावती, औरंगाबाद तिन्ही ठिकाणी जे होते असे शेकडो आदेश आहेत की ज्याचा आता औरंगाबादला, आता माझा औरंगाबादचा चार्ज नाही आहे, माझ्याकडे 12 मेपर्यंत होता. तर तिथे धारूरकर साहेब होते, तर त्यांनी 1 करोड 91 लाख रुपयाची शास्ती ओव्हरऑल त्यांच्या 1.5-2 वर्षाच्या कालावधीत तिथे लादली होती. मी पहिल्या ह्याच्यात आढावा घेतला की याच्यातली वसूल किती झाली, तर वसूल 3.91% झाली होती. म्हटलं असे आदेश पास करून की ज्याच्यात अंमलबजावणी नाही आहे, मग ती अंमलबजावणी करण्याची एक मी प्रक्रिया तिथे सुरू केली की सर्व ज्या ज्या म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं नागपूर जिल्ह्यातलं आहे तर नागपूर जिल्हाधिकाऱ्यांना, नागपूरच्या डिव्हिजनल कमिशनरला किंवा नागपूर कोषागार अधिकाऱ्यांना पाठवायचं.
नाही.
कारण शेवटी तो पगार, तो पैसा जो आहे ही शास्ती कारवाई ही त्या पगारातून व्हायची असते आणि पगार साधारण कोषागार काढतात. पण कोषागाराला हा आदेशाची अंमलबजावणी झाली की नाही ही माहिती असायचं काही कारण नाही. That has to come through a process.
त्याच्यासाठी आहे ना ममता, याच्यात याची अंमलबजावणी केव्हा चांगली होईल? तेव्हा इथे कमीत कमी अजून डेडिकेटेड एक 7-8 लोकांचा सेल राहील, जे हे रिलेंटलेस फॉलोअप करतील की आदेशाची अंमलबजावणी झाली की नाही. माझ्याकडे अर्ध्या तक्रारी ज्या आहेत त्या राजेश ठाकूर बसले यांना विचारा ना. आम्ही जिथे आवश्यक आहे तिथे कितीतरी प्रकरणात शास्ती लागतो. आता काय आधीच्यांनी काय, प्रत्येक माणसाचा टेम्परामेंट वेगळा असतो. मला खूप लोक सांगतात की सरकुंडे साहेब माय बहीण काढायचे असं या शब्दात.
हो हो हो
म्हणलं हा त्यांच्या संस्काराचा भाग आहे, मी नाही काढू शकत. माझा जन्म जिथे झाला, मला जी भाषा येते, मी जसा वागलो आहे. बरं, असं काहीच नाही आहे की त्यांच्यापेक्षा माझ्या ऑर्डर्स हे म्हणजे तुलना नाही करायची म्हणजे आपण, पण नियमात, कायद्यांच्या चौकटीमध्ये फ्लॉलेस ऑर्डर्स आपण काढतो आणि त्याची अंमलबजावणी झपाट्याने होते. He is one, he is applicant. तुमच्यापैकी फार कमी लोकांनी दाखल केले. माझी ती तक्रार आहे. मी मागच्या वेळेला म्हटलं की माध्यमांमधले ॲक्च्युली काम करणारे लोक हे फार कमी माहिती अधिकाराचा वापर करतात आहे. जे लोक वापर करतात आहे ना, त्यांना विचारा. आता ज्यांना ही तक्रार कोणाची आहे? Who are professional applicants.
बरोबर आहे. आणि सर, 2016चे पण सुद्धा नाही मिळालेले आहेत असं आहे की 2023 पर्यंत आम्हाला मिळालं नाही. वरच्या लेवलवर दाबून ठेवण्यात आलेली आहे माहिती.
असं काहीच नसते मग. हे आता this is the myth I tell you. मलाही असं वाटलं होतं की आपल्याला, आपण तर इतक्या पत्रकारितेतच होतो, आपल्याला हजारो लोक ओळखतात, तर खूप लोक आपल्याला मला कोणी, nobody had approached me for appeal hearing, या पद्धतीने निर्णय द्या किंवा त्या पद्धतीने द्या, याला फेवर करा, याला वाचवा, याला द्या, असं कोणी एकानेही कधी फोन नाही केला. Nobody in the system. कसं आहे, आपल्याला आपला सिस्टीम विषयी जे परसेप्शन आहे ना, ते थोडंसं ज्याला आपण स्क्यूड म्हणतो, थोडंसं पूर्वग्रह दूषित असतं. मी याच बाजूला होतो ना मी कालपर्यंत, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की फारच मिलीजुली ही आहे.
हो, बरोबर आहे.
There are certain courtesies. आता divisional commissioner being head of the division, you have to show some courtesy that post, not to that individual. मला आजपर्यंत एकाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी किंवा कोणत्याही मोठ्या राजकारण्यांनी कधीच म्हणजे कधीच नाही, एकदाही फोन नाही. कारण त्यांना त्या लिमिटेशन समजतात. They operate within the system. साधारण न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणं किंवा अर्धे न्यायिक प्राधिकरणांकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांमध्ये हस्तक्षेप करू नये, त्याच्यामध्ये आपण दबाव टाकण्याचा प्रयत्न करू नये, हा कॉमन सेन्स सगळ्यांना.
सर, एक आक्षेप.
बरं, मी तर रेजिमचे, मी MVAमध्ये अपॉइंट झालेलो. मी तर उद्धवजी मुख्यमंत्री असताना तेव्हा नितीन राऊत इथे पालकमंत्री होते.
रेजिम्स बदलले म्हणजे त्यांनी काही म्हणजे त्या रेजिम चेंजचाही म्हणजे या रेजिम विरुद्धच्या टाकलेल्या अर्जावर लवकर निर्णय द्या की अशा पद्धतीने द्या की त्या, असं काहीच नाही. आणि आपण कटिंग अक्रॉस हे त्याच्यात आपल्यासमोर फॅक्ट्स आहेत, अपील आहे, अपिलातला जो विषय आहे तो जर त्या कायद्याच्या चौकटीत बसत असेल तर निर्णय दिला, कायद्याच्या चौकटीत बसत नसेल तर.
सर, एक फक्त एक आक्षेप हा नोंदवला गेला आजच्या कार्यक्रमाच्या संदर्भात की आज हा माहिती आपला जो कार्यक्रम होता तर ह्यांना कसं काय बोलवण्यात?